Hello everyone, welcome to OO Academy. बघा, स्टाफ सिलेक्शन मार्फत एक नवीन अपडेट आलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एकूण पदे किती आहेत, त्याची पात्रता, अभ्यासक्रम आणि तुम्हाला वयोमर्यादा किती आहेत या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या त्या त्याच्या अगोदर आपण बघूयात नवी मुंबई महानगरपालिका तसेच महा कल्याण डोंबिवली महानगरपालिका याच्यामध्ये जे वेगवेगळे पोस्ट निघतात, A N M, G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षकमध्ये, अशा पोस्टसाठी बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये बघा तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये बॅच प्रोव्हाइड होणार आहे थ्री मंथसाठी. या बॅचमध्ये सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, ई बुक टेस्ट सिरीज आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला सर्व तांत्रिक प्रश्नाचा सराव ही पूर्णपणे होणार आहे. आता या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही स्वरूपात बॅच प्रोव्हाइड होणार आहे. तसंच बघा इथे नगर परिषद व नगर पंचायत याचीही बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये बघा जेवढे पर्सनल तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करण्यात येणार आहे, त्याचप्रमाणे आहे ई बुक टेस्ट सिरीज आहे. त्यानंतर तुम्ही प्रत्येक दहा विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटर असणार आहे फॉर गायडन्ससाठी. ठीक आहे, तर आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. ठीक आहे, तर आपण बघत होतो की या स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत किती पदे आहेत, ठीक आहे, अभ्यासक्रम किती आहे आणि किती पात्रता कोण कोण अप्लाय करू शकतं आणि आपण कधी ही परीक्षा होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. बघा, याची जी शिक्षण पात्रता आहे, एलिजिबिलिटी, ते टेन्थ, ट्वेल्थ, ग्रॅज्युएशन, त्याच्या नाहीतर त्याच्यापेक्षा जास्त तुमचं एज्युकेशन झालं असेल तर तुम्ही हे अप्लाय या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा त्याची एज लिमिट अशी होणार आहे की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच एटीन टू थर्टी एज ज्यांचं आहे ते इझिली अप्लाय करू शकणार आहेत. त्याचप्रमाणे बघा हे जे जॉब प्लेस होणार आहे तो ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही तुमची जॉब लागू शकते. ठीक आहे, नंतर मग बघा त्याची फी स्ट्रक्चर असं होणार आहे, जनरल आणि ओबीसी साठी शंभर रुपये, ठीक आहे, फी इतकी असणार आहे. त्यानंतर S C S C S T, P W D, X S M आणि महिला, ठीक आहे, महिला करताही नो फी म्हणजे फी ते नाही घेणार आहेत. ठीक आहे, तर आपण असं सगळे बघितलेले आहेत, जसं एली ट्वेल्थ, टेन्थ, ट्वेल्थ, ग्रॅज्युएशन, त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त झालेलं असेल तेही अप्लाय करू शकणार आहे. तर चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी, तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, तर आपण बघूयात सगळं डिटेलमध्ये. बघा, स्टाफ सिलेक्शन मार्फत यांनी असे सांगितलेले आहे Date of submission of online application two दोन तारखेपासून सुरू होणार आहे, ते तेवीस तारखेपर्यंत असणार आहे. त्याचप्रमाणे बघा, last date and time of receipt of online application, तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन जे करणार आहात त्याची रिसिप्ट तुम्हाला तेवीस सहा दोन हजार पंचवीस या तारखेला तुम्ही जनरेट होणार आहे. त्यानंतर last date of time and time for making online fee payment ते तुम्ही चोवीस तारखेला करू शकणार आहात. त्यानंतर बघा, जी date of window for application form correction, तुम्हाला जे तुमच्या अप्लिकेशन फॉर्ममध्ये जे करेक्शन, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की फॉर्ममध्ये काय करेक्शन केले पाहिजे, तर तुम्ही या अठ्ठावीस सहा ते तीस सहा म्हणजे इतके दोन दोन हा दोन दिवस तुम्हाला चान्स आहे, तुम्ही करेक्शन करू शकता. त्याचप्रमाणे हे जे date of computer based examination होणार, म्हणजे जी परीक्षा होणार आहे मेन, ती चो चोवीस जुलै ते चौदा सॉरी चार ऑगस्ट या रोजी होणार आहे. चोवीस जुलै ते चार ऑगस्ट पर्यंत होणार आहे. तर आपण असे या पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत की कोण कोण अप्लाय करू शकणार आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही ही वेबसाईट यूज करू शकता, करावं लागेल तुम्हाला. तर बघा, इथे लिहिते H T T P S S S C dot government dot in या वेबसाईटवरती गेल्यावर तुम्ही अप्लाय फॉर्म तुम्हाला तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, तर आपण सगळं बघितलेले आहे की एज लिमिट किती असणार आहे, जॉब कुठे मिळणार आहे आपल्याला आफ्टर सिलेक्शन. त्यानंतर आहे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये किती फीज असणार आहे आणि किती फीज, कोणती फीज कोणत्या कॅटेगरीला फीज नसणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर बघा, अकॅडमीमध्ये स्व स्वच्छता निरीक्षक याची बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, पर्सनल गायडन्स पण तुम्हाला घेण्यात देण्यात येतील आणि ही बॅच तुम्ही सात हजार रुपयामध्ये घेऊ शकता एका वर्षासाठी. ठीक आहे, तर या बॅचमध्ये बघा दहा विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटर असणार आहे, तर गायडन्ससाठी असणार आहे तो. आणि या बॅचमध्ये बघा तांत्रिक विषयासहित ही बॅच तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार आहे. आता जे विद्यार्थी फॉरेक department of S P S I forensic department त्यासाठी अप्लाय करत असतात, त्यांच्या या विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार आहे. तर या तर सर्वात उत्तम ही बॅच तुमच्यासाठी असणार आहे. तर बघा, या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, ई बुक टेस्ट सिरीज आहे, सर्व प्रिव्हियस पेपर आहे, ते तुम्हाला अनालिसिस केलं जाणार आहे. तर ऍडमिशन करायची असेल किंवा ही नोट्स वगैरे प्रोव्हाइड तुम्हाला पाहिजे असतील, ठीक आहे, तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. ठीक आहे, तर एक्झाम चोवीस जुलैपासून सुरू होणार आहे, तर सगळ्यांना ऑल the best, चांगला पेपर सोडवा. ठीक आहे, तर सिलेक्शन झाल्यावर आपल्या सगळ्यांचं तुमच्या सगळ्यांचं भलं होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.